हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, रात्री लाल दिसणारा ग्रह कोणता आहे? ऑप्शन ए मंगळ, बी बुध, सी गुरु, डी शुक्र. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मंगळ. हा ग्रह रात्री लाल दिसतो. मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावर आयर्न ऑक्साईड मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे हा ग्रह लालसर दिसतो. आकाशगंगेतील सर्वात लहान ग्रह म्हणजे मंगळ ग्रह आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या पक्षाचे डोळे त्याच्या मेंदूपेक्षा मोठे असतात? ऑप्शन ए चिमणी, बी शहामृग, सी फ्लाइंग बर्ड, डी कावळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शहामृग. या पक्षाचे डोळे त्याच्या मेंदूपेक्षा मोठे असतात. शहामृगाला कोणत्याही जमिनीवरील प्राण्यांपेक्षा सर्वात मोठे डोळे असतात. त्याचा व्यास सुमारे 5 सेंटीमीटर असतो. तो त्याच्या मेंदूपेक्षा मोठा असतो. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशातील लोक मांजरीची पूजा करतात? Option A Australia, B Bharat, C Egypt, D चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इजिप्त. इजिप्त देशातील लोक मांजरीची पूजा करतात. इजिप्शियन संस्कृतीत मांजरींना अत्यंत आदर आणि संरक्षण दिले जात असे. त्यांच्या मालकांना नंतरच्या जीवनात सामील होण्यासाठी किंवा उपासनेच्या पद्धतीदरम्यान देवांना अर्पण करण्यासाठी त्यांना अनेकदा ममी केले गेले, म्हणून इथे मांजरीची पूजा केली जाते. प्रश्न चौथा आहे, कोणता प्राणी कधीही पाणी पित नाही? ऑप्शन ए कुत्रा, बी कासव, सी मांजर, डी कांगारू रॅट. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कांगारू रॅट. हे कधीही पाणी पित नाही. कांगारू उंदरांना पाणी पिण्याची गरज नाही, त्याऐवजी त्यांना आवश्यक ते बियाणे आणि अधूनमधून कीटकांच्या आहारात दिला जातो. कांगारूप्रमाणे ते उडी मारण्यातही पटाईत आहेत. ते एका सेकंदात 6 मीटर अंतर पार करतात. कांगारू उंदीर वाळवंटात राहतात. जरी पाणी पित नसले तरी त्यांच्या शरीरात मोठ्या प्रमाणात पाणी असतं.
प्रश्न पाचवा आहे, जगातील सर्वोत्तम डाळिंब कोणत्या देशात आहे? Option A Japan, B Australia, C Afghanistan, D Pakistan. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अफगाणिस्तान. इथे सर्वोत्तम डाळिंब मिळतात. अफगाणिस्तान हा डाळिंबाचा फळांचा देश मानला जातो, कारण तिथे वाढणाऱ्या वाणांच्या उत्कृष्ट गुणवत्तेमुळे. अफगाणिस्तान हा कंधार, कपिसा, समंगन, फरहा, नेमरोज आणि बल्ख प्रांतांमध्ये सामान्यतः वाढणाऱ्या डाळिंबाच्या
48 आघाडीच्या जागतिक वाणांचा देश आहे.
कॅलिफोर्निया, युनायटेड स्टेटमध्ये 90%पेक्षा जास्त डाळिंबाचे उत्पादन हे घेतले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.